हाय, हॅलो, नमस्कार. मी कल्पना, माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अशी रेसिपी करणार आहोत जिचा मान आणि जिचा दिवस खूप छान आहे, जो की संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीला ही भाजी केली जाते. तिचा मान त्या दिवशीच आहे आणि तिची चवसुद्धा 100 पटीने वाढलेली असते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण ना ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. जो की चणा घेतलेला आहे ना, तो मी भिजत घातलेला घेतलेला आहे, पण तुम्ही ना जो आपला टाळ असतो किंवा हरभरा जो ओला आज मार्केटला भेटतो तो वापरू शकता. तर इथे बाकी मी भाज्या घेतलेल्या आहेत, जसं बटाटा, गाजर, सगळ्या मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. आणि मसाल्याचं साहित्य म्हटलं, एक कांदा आणि धने आणि खोबरं, असं खूप साधं सोपं आपलं मसाल्याचं सामान आहे. तर आपण मसाला तयार करायला घेऊया. इथे मी कढई घेतलेली आहे, ज्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा खोबरं टाकलेलं आहे. तुम्ही खिसलेलंसुद्धा घेऊ शकता. मी ते कसे काप करून घेतलेले आहेत. आणि ना खूप आपण ह्याच्यामध्ये भाज्या वापरतो. मी त्याची नावं नाही सांगितली, कारण तुमच्याकडे ज्या अवेलेबल आहेत, जसं सुक्या भाज्या आपण करत असतो त्या तुम्ही वापरू शकता. त्यामुळे मी इथे काही नावं नाही सांगितलेली. तर इथे आता जे खोबरं घेतलेलं आहे ना, त्याचा छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं खोबरं भाजून झालेलं आहे, ते आपण काढून घेऊया. तर इथे आपण आता कांदा भाजून घेणार आहोत. खोबरं कांदा भाजताना थोडं थोडं तेल टाकायचं, जेणेकरून ते करपणार नाही आणि व्यवस्थित भाजलं जाईल यासाठी. आता ह्यालासुद्धा छान असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडंसं खोबरं, एक कांदा आणि थोडेसे धने वापरलेले आहेत. जर तुम्हाला ह्याचं प्रमाण जर भाजी जास्त असेल तर तुम्ही ह्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. तर इथे आपला कांदासुद्धा तळून झालेला आहे, आपण काढून घेऊया. आता आपण कांदा आणि खोबरं तळून घेतलं, त्याच कढईमध्ये धने टाकायचे. धनेसुद्धा छान असे भाजायचे, पण धने टाकताना जेव्हा आपण धने भाजतो ना, तेव्हा त्याच्यामध्ये तेल न वापरता जे काही थोडंफार तेल आहे त्यातच ते भाजून घ्यायचे. तर इथे आपले धनेसुद्धा भाजून झालेले आहेत, ते आपण काढून घेतले. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ज्या काही आपण मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत ते ह्या तेलामध्ये मस्त अशा परतून घ्यायच्या आहेत. ही जी स्टेप आहे बऱ्यापैकी कधी आपण करतो किंवा नाही करत, पण जर ही स्टेप घेतली तर भाज्या व्यवस्थित अशा सगळ्या एक प्रकारे तळल्या जातात आणि त्याची चवसुद्धा अजून छान येते. त्याच्यामुळे आता ह्या सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा आपल्याला तेलावरती परतवून घ्यायच्या आहेत.
तर ह्या आपल्या भाज्या परतवून झालेल्या आहेत. तर आता हे आपण गॅस बंद करूया. तर आता इथे दुसरीकडे जो मसाला आपण तयार करून घेतला होता तो थंड झालेला आहे. त्यामध्ये आलं लसूण टाकायचं आणि मसाला वाटून घ्यायचा. थोडंफार पाणीसुद्धा टाकू शकता तुम्ही जर वाटल्या जात नसेल तर, आणि अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे आपला मसाला तयार झालेला आहे. तर ज्या कढईमध्ये आपण भाज्या तळल्या ना त्यातून ते काढून घेतल्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घालायचं. जिरंसुद्धा छान असं फुलून घ्यायचं. तर इथे आपलं जिरं ना छान असं तळलेलं आहे. तर जो आपण मसाला केला आहे ना तोसुद्धा आता हा तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असा परतवून घ्यायचा. तर इथे आपला मसाला तळतो आहे. त्यामध्ये आपण सुके मसाले घालणार आहोत, ज्यात सगळ्यात पहिल्यांदा लाल तिखट मी 2 चम्मच घातलेला आहे. घरगुती लाल तिखट आहे, कलरवालासुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि 2 चम्मच लाल तिखट वापरलेला आहे, 2 चम्मच कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. आता जो की तुम्ही जर कांदा लसूण मसाला नसेल, जो काही तुम्ही गरम मसाला घरी जे मसाले भाज्यांसाठी जो मसाला वापरता ना ते वापरला ना तरीसुद्धा चालेल. तर आता हे मस्त असं आपण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं, तळून घ्यायचं. आणि तुम्ही ना मिरची पावडर सगळे जेव्हा आपण तेल टाकतो ना तेव्हा ज्यामध्ये आपण जिरं घालतो तेव्हासुद्धा जर मिरची पावडर टाकलं ना तर मसाल्याच्या भाजींना तरी खूप छान येते. तर आता हे मस्त आपण तेल सुटेपर्यंत तळून घेऊया. तर इथे आपला मसाला तळलेला आहे. त्यामध्ये आपण एक बारीक कट करून घेतलेला टोमॅटो घातलेला आहे, तो सुद्धा आता व्यवस्थित असा परतवून घ्यायचा. जेव्हा मसाल्यामध्ये ना आपण टोमॅटो परतून घेतो ना तेव्हा ते व्यवस्थित परतलं जातं आणि भाजीसंगेसुद्धा व्यवस्थित तळलं जातं. तर इथे आपला मसाला आणि टोमॅटो व्यवस्थित तळलेला आहे. तर ज्या भाज्या आपण तळून घेतलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या. आणि आता ही भाजी ना आपण करणार आहोत तर मसाल्याची भाजी असल्यामुळे ह्या भाजीला ना आता मस्त मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आणि गरम पाणी वापरायचं, जेणेकरून ही भाजीला तरी छान येते. तर इथे आपण जे मसाल्यामध्ये आधी सगळी भाजी हे मिक्स करून घेतलेली आहे. आणि अजून एक टिप्स म्हणलं तर जेव्हा आपण ना ह्या भाज्या तळत असतो ना, व्यवस्थित फ्राय करून घेतो तेव्हासुद्धा मीठ टाकलं ना तर भाज्याला व्यवस्थित ते कोट होतं. तर आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये गरम पाणी घालायचं. तर इथे आपण गरम पाणी घालणार आहोत भाजीच्या प्रमाणानुसार, की जितकं आपल्या भाजीला शिजण्यासाठी लागणार आहे तेवढं. आता हे व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता ही भाजी पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला ही व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे.
तर इथे आपली भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर त्यामध्ये आपण आणि आता सगळ्यात जास्त ज्याचा मान असतो ते म्हणजे तीळ टाकायचे आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा 2 चमचे. तर इथे आपण कूट सुरुवातीला टाकला ना की भाजी शिजण्यासाठी जे पाणी असतं ना ते राहत नाही, त्यामुळे तीळ आणि शेंगदाण्याचं कूट हे शेवटी टाकायचं. तर इथे आता पाणी पूर्ण आटेपर्यंत ही भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची. तर इथे आपली तयार झालेली आहे मस्त अशी भोगीची भाजी, जी खूप अशा भाज्या भरपूर मिक्स करून तयार केली जाते आणि भोगीला तिचा मान असतो. तर इथे ना आमच्या आई आजी म्हणायच्या ही 12 मिसळीची भाजी असते. तर व्हिडिओ करण्याच्या नादात मी काही भाज्या मोजल्या नाही, तर कमेंट करून नक्की सांगा आपण ह्या भाजीसाठी किती प्रकारच्या भाज्या वापरल्या. तर इथे तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला हे व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असंच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत जी नेहमीप्रमाणे साधी आणि सोपी असेल. तोपर्यंत बाय.